मी अरुण घोडके. Shivchintan शिवकालात आणि शिवकालानंतर सुद्धा स्वराज्यामध्ये अनेक वस्तूवरती आयातीवरती जकात वसूल करण्याचा प्रघात होता. त्यामध्ये अन्नधान्य, मसाल्यांचे पदार्थ, केशर, कस्तुरी, गूळ, साखर, कांदे, बटाटे, लसूण, काकवी, हळद, चिंच, काळी मिरी, घोंगड्या, विविध प्रकारचे कापड व सूत, टोप्या, कलिंगडे, नारळ, फणस, सुपारी, काचेच्या वस्तू, छोट्या होड्या, बैलगाडी, पालखी इत्याद्यांचं प्रामुख्याने समावेश होत असे. शिवकालात राज्यकर्ते स्वराज्यातील रयतेकडून अनेक प्रकारचे कर वसूल करत असत. घरमालकाकडून घर टक्का वसूल केला जात असे. शिंगे असणाऱ्या प्राण्यांची खरेदी विक्री करणाऱ्यास शिंगोटे नावाचा कर द्यावा लागत असे. मराठ्यांनी मोंगलांच्या ताब्यातील प्रदेश घुसून लुटालूट केल्यास तिचा पैका सरकारात भरावा लागत असे. भाडेपट्टीने दिलेल्या मुलकाची दरसाल भाडेपट्टी सरकारात जमा केली जात असे. अशी भाडेपट्टी सौंदेचा राजा गोळकोंड गोळकोंडकर यांच्याकडून राज्यास मिळत असे. हा सुद्धा एक प्रकारचा करच होता. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.